पिहूला झोप लागली होती कस काय?
धरा.
हा उठली, आली की उठली लगेच. भाऊ दिसलं गाडीत उतरली ती, आपण उतरल्यावर मग दुसरं
होय. तर आत्ता सध्या मी आलोय जिंतीला ताईकडे. सकाळी फोन केलता, असे ताई असे रडकुंडे रडकुंडे झालते, म्हणून म्हणलं चला ताईकडे जाऊन ताईची गाडी घेऊन यावं. मग पूजाला आणि पिवड्याला इथं सोडलंय ताईपाशी, आणि मी चाललोय जरा थोडंसं पुढं करमायला काम आहे थोडंसं, ते पण काम करावं. म्हणलं ह्यांना पण इथं दिवसभर सोडावं, संध्याकाळी जाताना पुन्हा घराकडे जावं. आता दिवसभर हे बसताल, खेळताल, एन्जॉय करताल, ताईला पण करमून जाईल.
खेळत्याच मला
काय खेळा की काहीतरी ते चंपुळ्या बिंपुळ्या खेळा की, का खेळत नाही
खेळायचं नाही तर स्वयंपाकच करायला लागायचं.
चंपुळ्या नाही, आज देव देव या वाढ देव देव आकडातला
आज? आज काय विशेष काय या? हं? अयो आकाडातला देव देव आणि तुम्ही आकाडातलं बोकाड कापता होय? हा, कुरड्या खाऊन बोकाड कापायचं का?
कोरड्या ही आता देवाला निवड दाखवायचा असतो गोडाच.
कुठल्या देवाला?
मर्याय लक्ष्मी देवीच्या माळावर आपण पोपळजला जातो ना असं वळून, हा तिथं.
कुठे मर्या लक्ष्मी? हे होय का ते कोपऱ्यावरची होय? हिला घेऊन जा, डोकं अजून आण जरा, हिचं जरा थोडं डोकं चला, नवऱ्याला उलट सोलट बोलते जरा.
हा
हे हिने माझी रात्रीच हाणामारी झाल्या, तर हिने तसलं रागाने बघू नका, मी लय भेतो तुला.
<laughs>
हा तिला सांगाय ताय
सोमा भाऊजींच्या गतीत आलायत काय?
तिला तर हसायला आलं.
काय झालं. ए ताय बघते मला नाव ठेवते, काय चांगलं करायला गेलं की म्हणते आलं सोमाभाऊच्या गतीत.
काल एक व्हिडिओ बनवला बर का, म्हणलं कोण आमच्या दोघात चांगलं दिसतंय सांगा.
हा
यांनी कमेंट वाचून सांगितलं की मी लय भारी दिसतो, त्यांना लय भारी वाटलं, म्हणलं बास झालं बाई भारी
सगळ्यांनी मलाच कमेंट केल्या, सगळ्यांनी मलाच कमेंट केल्या, पांडू दादा तू लय भारी दिसतोय, अल्लू अर्जुनपेक्षा भारी दिसतोय, हिला काय घेऊन बसते या बुटकीला, दिसताय देखणा दिवाण देवाऱ्यावर ठेवा असलं का.
बया कोण म्हणलं, कोण म्हणलं तसलं?
बरे असू द्या.
एक जणच म्हणलं. हा
दोघं पण छान दिसतायत की.
अयो होय ग, मी काय म्हणतोय,
मला
पिवड्याचा पळपुट बेल ना तुला कसं वाटलं सांग की.
अयो अयो पिवड्या कसं करतो रे, कसं करतो पिवड्याला मी गाडी आणली.
एक एक भाजू का दोन दोन भाजू काय?
मग आल्यालाच दाखवली तिने,
पिवड्या ह्यातलं कुठे खायला?
खात खात ती फेकून
खायला तू खाल्लं ह्याच्यात खाल्लं, आत्याला दे की खाऊन, आत्याला दे की फोडून, हम्म आत्याला दे की, आत्याला दे, काढ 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 काढ. रात्री आमची झाली की ताई वादावाद,
का कशामुळं?
तिला विचार कशामुळे झाल्या, पाय चोप म्हणलं ती स्वतःच पाय चोपायला लागली.
हा.
हम्म मग धरला तोच पाय आणि त्याच पायाने पाय बाजूला काढला. हम्म
काल माझी लय अपघात झाले अरे.
सोमा भाऊजींच्या गतीत आले होय.
कार उलट्या.
काल ते कांदा भरला ना भिशीच्या आणि कांद्याच्या वासाने लय उलट्या झाल्या रात्री, डोकं उलट्या जुलाब लय झालं.
हम्म हम्म आता कांद्याचं येते की दोन चार लाख रुपये, मग ती
कशाचं दोन चार लाख तीस रुपये किलोने चालू आहे. आणि ती गुणी आहे ना कांद्याची, तीस पस्तीस रुपयाला एक गुणी, म्हणजे मोकळी गुणी हो का असली हा पस्तीस पातळ झिरझिरी कांद्याची.
हम्म असली गोणी एक पस्तीस रुपयाला, आणि त्याच्यात अख्खं गोणी भरल्या शंभर रुपये एका गोणीचा.
काय माहिती कसा किलो, भाडं व्हायलच, ती न्यायचं व्हायलच, तिथं हमाली व्हायलीच, भरायचं व्हायलच, बाया तरी बाया लावल्या होत्या.
हम्म भरायचं व्हायलाच. दाजी कसा कांदा परवडायचा व?
बघू पाठवलं तर खरं आता काय.
हम्म किती किलो भरला?
नेलाय ना अजून ते दुपारपर्यंत.
तिथं वजन करायचंय का?
हा, वजन होतं.
ड्रायव्हर बिवर कोण?
हा, काय ते ड्रायव्हर जातो घेऊन.
होय, व्यापारीच घेऊन जातात का?
हा, नाही, इथली गावातली गाडी असते एक. मग परत डायरेक्ट सोलापूरचं मार्केट.
डायरेक्ट सोलापूरच्या मार्केटला लावाय, वाशीच्या मार्केटला लावायचं का नाही?
नाही, इथली इथं पाट्यावर आपलं सोलापूरचं बरं.
बरं आहे आपलं सोला.
हा, निघतंय.
गाडीचं भाडं निघलं म्हणजे बास झाला. निघतंय ना?
हा.
याला मोकळं मोकळं झाला सगळं.
हम्म.
हम्म.
काय करायचं आता परत काहीतरी.
आता काय करा दाजी, ह्या रानात हे आता ह्याला उलत पालत केले, काय करता ह्याच्यात?
ह्याच्यात तर बघू, कांदा करायचा नाही तर मग दुसरं काहीतरी.
कांदाच आणि गहू
हा, गहू खाली नाल्याच्या.
हाय का, केलाय का?
नाही, आत्ता नसतं गहू, नोव्हेंबर मध्ये पेरतात ना.
मग मग आता पेरून.
आत्ता नसतं ते, त्या ज्या त्या टायमाला करावं लागतं. त्या रानाला मापसा नाही, पाणी होतं, पाणी आहे ना त्यात, पाणी होतं, आता आटलंय आता ते.
हा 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 बरोबर. दाजी ड्रॅगन फ्रूट लावता का?
त्याला लय आपदावं लागतं लय. आपल्याला द- रोज आपदावं लागतं. तिथं शूटिंग म्हणलं की बारामतीला जा, इकडं मुक्कामाला जा, मग इथं आपदायचं कोणी.
आप जायला पाहिजेत राव.
हम्म, मग आपल्याला इकडे तिकडे जाणं जावं लागतंय.
तब्येत खराब झाली दाजी तुमची राव.
हा.
तब्येत खराब झाली.
<laughs>
पहिले दंड फिट होत व्हायचं तुम्हाला हे, पण आता टेन्शन बेन्शन घेताय, टेन्शन बेन्शन घेत जाऊ नका राव.
नाही. तब्येतीला टेन्शन कशाचं टेन्शन घ्यायचं? आता तुम्ही एवढं मोठं मेहुणं तर काय टेन्शन कशात घ्यायचं होय?
हां, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं.
नाही. हम्म.
<laughs> टेन्शन आम्हाला नका देऊ फक्त.
अ, पिवळी चपाती बघा किती भारी गोल लाटली.
आलं माझं बबड. चल तुझी मी चपाती आहे ना आता ऑस्करला टाकतो. हा, दोन चार पाहुणं बोलावतो. लाट लाट असे असे आखी लाट थांबी, तुला लाटून देतो. बेल न दे, बेल न दे, तुला लाटून देतो. ह्यो कसे लाटायला सांगतो तुला, इकडं दाखव, दाखव की ग पिलो. ह्यो असा असा भार द्यायचा. ओके, लाटली. उलत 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 उलत, या बघ उलटायची अशी, या बघ.
<laughs> तिच्या हातात खायला.
हां, झाली का नाही? उलत उलत उलत, या बघ आता ही अशी झाली का नाही? थांब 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 थांब, उलत की उलत की उलत उलत. हां, आता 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 अशी अशी अशी. हं? कशी कशी? अयो, दोन दोन हाताने लाटते. कोणाचं बघते का तू पिवड्या? मम्मी करते का असं? मम्मी करते? मम्मीला काय ढेकळं जमत नाही. हं, ते नुसतं भाकरे थापते, नवऱ्याला थापते.
पळपुट बेलनं कुणी आणलं विचार बरं, माहितीये का?
कोणी आणलं रे पळपोट बोलणं? कोणी आणलं पळपाट बेलणं?
कुणी आणलं बाबू हे तुला?
कोणी आणलं पळपाट बेलणं? कोणी आणलं?
नाही नाही, ए तिचं तोंड सगळं पांढरं केलं तू.
कोणी केलं रे? कोणी केलं?
ताई बघा किती भारी.
रसली बघ, रसली बघ. ताये पोळ्या कधी करायच्या आता?
लगेच ओके, नाही दोन राहिलेत आता झालं.
बरं राहू दे, जाऊ दे, असू दे, मला उशीर झाला, मी जातो.
नाही करते, त्याला किती लागतंय सांग, एकदा करून
थांबा की आता
नको
झालं की
झालं लाटा.
निवात झाल्या दोन तीन खाऊ का निवात?
निवत नाही.
नको का?
नको खायचं काय नाही निवत, पण परत मला अजून बारकूस करत बसावं लागेल, त्यापेक्षा पोळी करते
हं.
एक पोळी लाटलेली परवडत.
एक पोळी खा, लगेच करते.
उशीर होईल की जातो.
नाही होत. चहा ठेवू का तसं कोरडी खातो गरम गरम.
नाही चहा आता तायकडल्या दिवसात ना आलो गाड्या, मी महिना झाला आलेलो.
इकडं कोण आहे? टी व्ही चालू आहे. अरे टी व्ही बदलला का काय?
नको नको म्हणते या.
माझ्या बॉडी.
हो सर, पोळी खाता का थोडी? काहीच नको का? बरं निघू पाच मिनिटात आपण.
झालं.
बरं बरं बरं.
तो पोळीच करायला घेते आता.
पटकीनं करताय सपा सपा हातावर, म्हणजे कसं खाऊन गेलं म्हणजे तिथं दिवसभर.
हा. झाले.
हम्म.
पोराच्या ठेवू का इकडच्या गॅसवर?
हा ठेव पटकीनं मग. काय आता तू मनावच घेतलंय तर. अग I I I I I पिवडे चपाती तुझे पळपटाच्या बाहेर चालली की ग.
हा जरा कुठे? बर बर बर. आलोच.
कुठं
ए चला, तिथं सगळे आले देवाला, आपल्याला
हं?
कुठं
निवद भरायचे, जायचे अजून.
हा.
कुठं?
भरती की मी निवड लगेच.
तिथं कोपऱ्यावर का?
हा.
हा कोपऱ्यावर आले ते बाकीचे आले,
बरं तुम्ही करा देव देव, आम्ही जातो.
बाकीचे आले तिथं.
हो तुम्ही आता गाडी
हा.
आता कोण नव्हतं की.
कुठं तिथं?
तिथं निवद भरा आणि इकडं
तिथे त्या कोपऱ्यावर नाही पूजा, इकडल्या कोपऱ्यावर, तिकडं जाताना इकडल्या कोपऱ्यावर,
कुठं कुठं तिथल्या कुठं?
इकडं इकडं जाताना आता तुला तिथं सोडायला होते.
इकडं आपलं कोपऱ्याला जाताना तिथं नाही का देव हा
तीच की तीच की पोपळ्याला जाताना कॉर्नर पुलाच्या पुढं.
हा हा.
हा, तिथंच वाडगाव.
हा मग तिथंच की.
कोण नव्हतं म्हणजे तुम्ही तिकडून आला का तेव्हा थोडे तुम्ही इकडून आला असाल ना.
नाही.
हा बरं जावा मग, आम्ही पण जातो.
एवढं भरतो.
हं? ए उरकताय चल.
पिवड्याने भारी चपाती केली पिवड्या. ए ए,
केली बाहेर.
बघा, पिवड्याच पळपूट तेल आणलेलं उपयोगी पडलं का नाही तिला?
तिचं तोंड तर तिचं ते तोंड सगळं पांढरं करून ते हे केलंय तोंडाला.
आज दिवसभर तिला तेच काम आहे.
ह्यांनी लावलंय.